खालून निघण्याच्या विचारामध्ये धनाजी मगर. कॉर्डलेस माईक असेल तर एक द्या, माझ्यामुळे पाठीमागच्यांना व्यत्यय नको. रामानं कब्जा घेतलेला इकडं, नाना माने आक्रमक झालेला आहे. घामा मातीनं अंगाचा चिखल झालेला आहे दोघांच्याही. पिंपळवाडी साखरवाडीकरांच्या कष्टाचा पैसा वर्गणीच्या रूपाने एकत्र केलेला असतो आणि तो घामाचा दाम आज वसूल झाला असं म्हणायला लागले सगळे ग्रामस्थ. अशा खट्ट आणि काटा कुस्त्या. आता कब्जा घेतला इकडे रामानं. दुगाळ आलेला आहे. आम्ही चुळात आता आत यायचं आणि एक नंबरचे Pailwan हर्षद लोटते हनुमान आखाडा पुणे आणि दत्ता बोबडे नगराचं निमगाव. दोघांनी शबास, बाहेर पळायचे नाही. यासाठी अखंड साधना, खडतर तपश्चर्या लागते, साधुत्वाचं लक्षण लागतं, तेव्हा एक साथी होत असतं. नाही तर 4 दिवस तालमीकडे गेले, टाचा लाल केले आणि गावातनं छातीचं काटकोन त्रिकोण फिरत करत फिरलं म्हणजे Pailwan होत नाही. नावापुढे Pailwan लावणारे लय असतात, नसतं नावापुढे Pailwan लावलं म्हणून Pailwan होत नाही. त्यासाठी रोज घामा मातीने अंगाचा चिखल करावा लागत असतो, सातत्य. बाहेर जर कडेनं जातो म्हणून बाहेर पळून गेला तर खाली बसायचं त्यांना. चल बस, पळायचं नाही अजूनही तुला सांगतोय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रामा धायगुडे गरीबाचं पोरग विक्रम भोसले यांच्याकडून रामाला 500 रुपयाचं बक्षीस आहे. भोसले यांच्याकडून रामाला.